नमस्कार मित्रांनो, टेक्निकल ज्ञान आणि नवीन अपडेटमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण आपल्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, ST बसमधील ही सेवा होणार बंद 2024मध्ये काय ही सेवा होणार बंद, त्याबद्दल आज आपल्या व्हिडिओमध्ये बघून घेऊया. मित्रांनो, ST महामंडळाने लांबचा प्रवास करणाऱ्या प्रवाशांना आकर्षित करण्यासाठी बसेसमध्ये वायफाय सेवा सुरू केली, परंतु काही वर्षापूर्वीच ही सेवा बंद केल्याची नामुष्की आता महामंडळावर येत आहे. प्रवासी लोकांना वायफाय वापरता येत नसल्यामुळे तोट्याची संख्या वाढत आहे, असा एक संकेत दिल्याने माहिती मिळून आलंय की वायफाय सेवा देणाऱ्या महामंडळाला ही सेवा बंद करण्यात येत असल्याचे सांगण्यात आले आहे. तोटा कमी होताना ST तोट्याचे चाक घट्ट झाले आहे. खाजगी वाहतुकीच्या ST समोर एक महत्त्वाचं आव्हान आहे, कारण आधीच उन्हाळ्यात भरलेल्या बसामुळे आता प्रवाशांची वाहतूक कमी झाली आहे. अशा कारणे ST महामंडळ वार्षिक प्रवासी वाढवा अभियानाची योजना करीत आहे, परंतु प्रवाशांची संख्या वाढत नाही. अशा असल्यामुळे शिवशाही बसेस STच्या सेवेत STचे पुनरुज्जीवन साधण्यात आहे. मात्र हा प्रयत्न यशस्वी झालेला नाही. ST बसमध्ये हॉटस्पॉट वायफाय बसवून ज्यामुळे यात्रींना वायफायच्या माध्यमातून मनोरंजनाचा आनंद मिळतो. याला सुरुवातीला हा वापर सकारात्मक प्रतिसाद मिळाला, परंतु नंतर या सेवेची मागणी वाढत गेली आणि अधिक प्रवासी त्यांचा वापर करू लागले. परंतु थोडक्यात ही सेवा बंद होणारी झाली आणि प्रवाशांना सध्या वायफाय सेवा लाभायची शक्यता नसली. दळणवळणाच्या इतर साधनासह विमाने आणि रेल्वेमध्ये मनोरंजनाच्या सुविधा मिळवायला शकतात. खाजगी ट्रॅव्हल्स आणि प्रवाशांच्या मनोरंजनासाठी विविध सुविधा देतात, परंतु महामंडळाच्या बसेसमध्ये त्या सुविधाचा अभाव आहे. म्हणून मित्रांनो, त्यामुळे महामंडळाने बसमध्ये वायफाय सुविधा दिली होती, परंतु काही वेळातच ती सुविधा बंद केली आणि आता बसमधून वायफाय बॉक्स गायब झाला. महामंडळाचे लाखो रुपयाचे खर्च वाया गेले असल्याचे स्पष्ट होत आहे. या कारणास्तव ST बसमधील ही सेवा होणार बंद. मित्रांनो, तुम्हाला माझी अशीच ही माहिती आवडली असेल आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.